मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, काल बरंच गवत काढलं इथे आम्ही, आईने आणि मी. हे बघा, एवढं गवत झालं एवढं. बघितलं, एवढं सर्व गवत काढलं काल. झाडं कशी छान दिसतात मग. आईकडून काल कुदळ लागली, पाईप फुटला. जाऊन एक सरकी आणावं लागेल. एवढं सर्व काढलं काल, बघितलं. ते इथून पुढे राहिलेलं आहे. इथे काल पाईप फुटला आईकडून, कुदळ लागली त्याला. त्याला एक सरकी आणून फिट करावं लागेल. बघितलं किती गवत निघतंय, सगळं काँग्रेस. तर बिमोड करायलाच पाहिजे. बांधावरती आहे ना, थोडं जरा सगळा हरभरा निघून गेला की याची विल्हेवाट लावूया. काय हरभरा पण काढायला आलाय. जास्त वाळला ना तर मग घाटे गळणार. काल सगळी कडपं उलटी करून टाकली. पाऊस झाला ना, आज पण वातावरण आहे, भरोसा नाही पावसाचा. मग इथे एवढं गवत झाले, त्याचा बिमोड केल्याशिवाय गत्यंतर नाही. परत मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.